गावची यात्रा म्हटलं की सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतोय, नाही का? तर शनिवारपासून कासेगावची यात्रा चालू झाल्या आणि आम्ही सोमवार यात्रा फिरायला चाललोय. शनिवार रविवार यात्रा फिरायला काय गेलो नाही, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. यात्रा फिरायला जायच्या आधी म्हटलं देवाचं दर्शन घ्यायचं आणि मग यात्रा फिरायला जायचं. आम्ही देवाचं दर्शन घेतलं आणि घरी नाही येता डायरेक्ट यात्रा फिरायला गेलो. आता यात्रा चालू होऊन 2 दिवस झालं होतं, त्यामुळे यात्रेत काय गर्दी नव्हती आज. शनिवारी पाऊस भरपूर पडला होता, त्यामुळे यात्रा फिरायला काय जाणं झालं नाही आम्हाला. आणि रविवारी आम्ही विट्याला गेलतो, त्यामुळे यात्रा फिरायला नाही गेलो. यात्रेत जास्त काय पाळणं आलं नव्हतं, सगळं बारक्या पोरांचंच खेळायचं होतं. आणि अभिज्ञा बघा गाडी दिसली लगी पळत गेली तिकडं, आम्हाला विचारलं नाही काय नाही आणि जाऊन बसली होती गाडीवर. आणि 20 रुपये तिकीट होतं फक्त, त्यामुळे दोघाला पण बसवलं आम्ही, कारण की एकाला बसून चालत नाही ना. आता गाडीमध्ये गोल्या पण बसला आणि त्याला काय वाटलं माहिती आहे का, आपण चालवलं तरच गाडी फिरते म्हणून ते स्टेरिंग चालवत होता. त्या दोघांचा राऊंड चालू होतं तोपर्यंत आम्ही विचार करत बसलो होतो की मोठ्या पाळण्यात बसायचं का जहाजात बसायचं. तर आम्ही जहाजात तिकीट काढलं आणि 70 रुपये तिकीट होतं आणि अभिज्ञाचं पण तिकीट घेतलं 30 रुपये. तर आता आम्ही जहाजामध्ये बसलोय आणि एवढं बेकार वाटत होतं ना जहाजामध्ये बसल्या, वाटतं की उगाच बसलोय. तर जहाज चालू झाल्यावर काही व्हिडिओ केला नाही मी, कारण की भीती वाटत होती मला भरपूर. आता जहाजात आम्ही उतरलोय खाली आणि आम्ही यात्रेमध्ये जाताना ठरवलं होतं की काय घ्यायचं आहे ते घरी जाताना घ्यायचं. तर आम्ही घरी निघालो होतो आणि वाटेमध्ये अशी गाड्यांची दिसते की दुकानं, तिथे पोरं आले, मग हिनं मेकअपचं घेतलं, ह्याने अशी गाडी घेतली. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.